माझं नाव सोनाली आहे माझी मुलगी सहा वर्षाची असतानाच माझा नवरा ऍक्सिटेंटमध्ये आम्हाला सोडून गेला तेव्हापासून मी आणि माझी मुलगी आम्ही दोघेच घरी राहत होतो मी माझ्या मुलीसाठी दुसरे लग्न करून घेतले नाही माझ्या मुलीचे नाव वनिता होते मी एका ऑफिसमध्ये नोकरी करत होते मला माझ्या मुलीशिवाय दुसरे कोणीही नव्हते म्हणून मी माझ्या मुलीवर खूपच प्रेम करत होते तिला कोणत्याही गोष्टीची काही चिम पडू नये याची मी काळजी घेत होते त्यामुळे तिला लहानपणापासून मी कोणतेही काम लावले नाही तिच्या सव्वीसव्या वर्षी मी तिचं लग्न करून दिले ती एकुलती एक होती त्यामुळे तिला खूपच प्रेमाने आणि लाडाने लहानाचे मोठे केले होते सोबत तिला घराच्या कामाची सवयही नव्हती त्यामुळे मी तिच्यासाठी असा एक मुलगा बघत होते जेणेकरून तिला पुढे या सगळ्या गोष्टीचा त्रास होणार नाही खूप स्थळ बघितल्यानंतर एक जावई मला असा भेटला जसा मला पाहिजे होता माझा जावई एकटाच होता त्याचे आई वडील नव्हते तीन चार वर्षा आधीच त्याचे आई वडील वारले होते आणि तो एकुलता एक होता त्यामुळे तो सध्या त्या घरी एकटाच राहत होता तो खूप चांगली नोकरी करत होता आणि त्याचं स्वतःचे घरही होते माझ्या मुलीसाठी हे स्थळ खूप चांगलं आहे असे मला वाटले त्यामुळे मी लगेच लग्नाची तयारी केली आणि वनिताचे लग्न करून दिले पण मला माहीत नव्हते की यापुढे वनिता तिच्या नवऱ्याची काळजी एकटी घेऊ शकणार नाही त्यामुळे लग्नानंतर काही दिवसात माझ्यापर्यंत तिच्या तक्रारी येऊ लागल्या माझी मुलगी खूपच आळशी होती ती घरातली काहीच कामं करत नव्हती पहिल्या तर माझ्या जावयाने काही दिवस माझ्या मुलीचा आळशीपणा सहन केला पण आता तो ऑफिसच्या आणि घराच्या दोन्हीकडे काम बघून थकला होता एक दिवस मला माझ्या जावयाचा फोन आला तो माझ्या मुलीचा तक्रारी मला सांगू लागला मी विचार केला की काही दिवस माझ्या मुलीकडे जाऊन तिला सगळ्या गोष्टी शिकवाव्यात म्हणून मी माझ्या मुलीची खबर घेण्यासाठी माझ्या मुलीकडे आले मी तिच्याकडे पाच दिवस राहिले पाच दिवस तिला काही कामाच्या चांगल्या गोष्टी शिकवून पाच दिवसांनी पुन्हा मी माझ्या घरी वापस जाऊ लागले तेव्हाच वनिता म्हणाली आई थांब ना माझी तब्येत थोडी खराब वाटतं तू काही दिवस माझी मदत करण्यासाठी इथेच ना घरी जाऊन तू काय करणार आहेस तिथे पण तू एकटीच राहतेस माझी मुलगी खूप आळशी होती मला समजून आले की माझी मुलगी कामापासून मागे घेण्यासाठी तिने मला थांबवून घेतले होते मला आता तिच्या या आळशीपणाची खूप भीती वाटू लागली की जावय तिच्यापासून दूर होण्याचा विचार करू नये आतापर्यंत तर जावय बापू माझ्या मुलीचा आईसपणा आणि कामचोरपणा गपचूप सहन करत होते आणि असे शांत माणसाचा एक ना एक दिवस राग बाहेर येतोस यासाठी मी काही दिवस वनिताकडे राहण्याचा निर्णय घेतला त्या दिवशी संध्याकाळी माझे जावई ऑफिसवरून घरी आले मला बघून ते खूप चकित झाले ते येताच मी त्यांना पाणी दिले ते मला म्हणाले मामी तुम्ही तर आज सकाळी जाणार होता ना मग अचानक कसे काय तुम्ही का हो जावई बापू मी तर राहिल्याने तुम्ही खुश नाही का तेव्हा ते म्हणाले असे काही नाही काल रात्री तुम्ही बोलत होता ना की तुम्ही घरी वापस जाणार आहात आणि आता अचानक तुम्ही मला दिसला म्हणून मी तुम्हाला विचारले अहो मामी तुम्ही इथे राहिलात तर मलाच फायदा होईल की कारण मागच्या पाच दिवसापासून तुमच्या हाताचं स्वादिष्ट जेवण खाऊन मला खूप चांगलं वाटत आहे बघा जावयाची गोष्ट ऐकून मला समजून आले की वनिता माझ्या जावयाला चांगला स्वयंपाक करून घालत नव्हती म्हणून तर माझ्या जावयाला माझ्या हाताचे जेवण आवडत होते मी माझ्या जावयाला म्हणाले मी अजून थोडे दिवस इथे माझ्या मुलीला कामे शिकवायला राहीन तेव्हा तो म्हणाला अहो मामी तुम्ही कायमचे इथे राहिला तर मला काहीच अडचण नाही कारण जर तुम्ही घरी राहिलात तर वनिता तुमच्याकडून सर्व काही शिकून तुमच्यासारखे सोडेल माझ्या जावयाला माझे इथे राहण्याची काही अडचण नसल्यामुळे मी त्याच्याच घरी राहू लागले माझ्या मुलीच्या लग्नानंतर मी माझ्या नोकरीवरून रिटायरमेंट घेतले होते आणि असे मला आता पेन्शन चालू होती त्यानंतर मी माझ्या मुलीकडे राहू लागले चार पाच दिवस असेच गेले एके दिवशी रात्री दोन वाजता मी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी माझ्या रूममधून बाहेर आले तेव्हा मी बघितलं की बापू हॉलमध्ये बसले आहेत तीन चार दिवस रोज रात्री मी माझ्या बापूला हॉलमध्ये बघत होते मला असे वाटले की वनिता आणि मध्ये काहीतरी भांडणविवाद झाला असेल त्यामुळे मला राहावले नाही आणि मी हॉलमध्ये त्यांच्याकडे गेले आणि विचारायले काय हो बापू चार पाच दिवस बघते मी तुम्ही हॉलमध्ये का झोपत आहात तेव्हा ते मला काही न बोलता त्यांनी माझा हात पकडला आणि मला त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले रूममध्ये गेल्यावर तो मला म्हणाला बघा मामी तुम्ही बघत आहात ना तुमची मुलगी कशी गाड झोपली आहे अजून आमच्या लग्नाला दीड महिना पण नाही झाले तर वनिता लग्नाला दीड वर्ष झाल्यासारखं गाड झोपते मला असं वाटतं की तिला माझ्यामध्ये इंटरेस्ट नाही आपल्या नवऱ्याला वेळ द्यायचा असतो ही गोष्ट तिला कोण समजावून सांगणार आता तिला माझ्यापेक्षा तिची झोप महत्वाची आहे मामी मला खरं सांगा वनिताचे पहिलेच लग्न आहे ना कारण तिला या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही असं मला वाटतं आता रोज रोज तिला हीच गोष्ट सांगून सांगून मी थकलो आहे त्यामुळे मी आता या गोष्टीचा जास्त विचार न करता हॉलमध्ये जाऊन झोपतो कारण मी जर या गोष्टीचा विचार करू लागलो तर आमच्या दोघात अंतर निर्माण होईल जावयाची गोष्ट ऐकून मी खूप काळजीत पडले माझा जावही माझ्या मुलीपासून अजिबात खुश दिसत नव्हते तेव्हा मी माझ्या जावयाला म्हणाले बापू तुम्ही काही काळजी करू नका मी उद्या सकाळी वनिताला समजावून सांगते त्या रात्री मला अजिबात धूप आली नाही मला असं वाटतं होतं की कधी एकदा सकाळ होईल आणि माझ्या मुलीसोबत याबद्दल बोलेन सकाळ झाली आणि बापू नाश्ता करून ऑफिसला निघून गेले तेव्हा मी वनिताला माझ्या रूममध्ये बोलावून घेतले आणि तिला म्हणाले वनिता लग्नानंतर आपल्या नवऱ्याला कसं खुश करायचं आता ही पण गोष्ट मी तुला शिकू का खूप दिवसापासून मी बघते तुला एवढी झोप कशी येते ग तुला तुझा नवरा प्रिय नाही का अगं आपल्या नवऱ्याला कसं खुश करायचं ते बघायचं असतं नाही तर नवऱ्याला ती गोष्ट नाही मिळाली ना तर त्याचे मन दुसरीकडे जातं आणि जे बायकोकडून मिळतं नाही ते दुसरीकडून ते घ्यायचं प्रयत्न करतो तू तु तुझ्या नवऱ्याकडे लक्ष दे तेव्हाच वनिता म्हणाली अगं आई मला खरंच माहीत नाही की मला एवढी झोप कशी येते लग्न झाल्या झालं तर एक महिना मला एवढी झोप येत नव्हती पण आजकाल मला खूपच झोप येते ग मला असं वाटलं की माझ्या बोलण्याचा वनिताला काहीच फरक पडला नसेल रात्री मी हॉलमध्ये येऊन बघितलं तेव्हा जावय बापू मला हॉलमध्ये दिसले नाहीत म्हणून मी त्या दोघांचं कसं चालू आहे ते बघण्यासाठी त्यांच्या रूमच्या बाहेर गेले आणि हळूच खिडकीतून आतमध्ये बघू लागले तेव्हाच मी बघितले की वनिता गाढ झोपेत आहे आणि जावई बापू मोबाईल घेऊन बेडवर मोबाईल बघत बसला आहे तेव्हा मला समजलं की बहुतेक त्या दोघांमध्ये झाला असेल म्हणून मी माझ्या रूमकडे वापस जाऊ लागले तेव्हाच माझ्या पायात माझी साडी अडकली आणि मी खाली पडले माझा पडलेला आवाज ऐकून बापू लगेच त्यांच्या रूममधून बाहेर आले मला पडलेले बघून ते माझ्याजवळ आले आणि मला तिथे बघून म्हणाले मामी या टायमाला तुम्ही आमच्या रूममध्ये काय करत आहात तेव्हाच मी त्यांना म्हणाले बापू सकाळी मी याबद्दल चांगले समजावले होते मला बघायचं होतं की तुमच्या नक्कीच चांगलं चालू आहे की नाही पण तुम्ही तर आज रूममध्ये आहात बहुतेक तुमचं सगळं व्यवस्थित झालं आहे त्यानंतर बापू मला म्हणाले मामी वनिताला किती जरी समजावून सांगितलं ना तरी काही फायदा नाही मी आता तिचा विचार सोडून टाकला आहे मी आता या गोष्टीचा जास्त विचार करणार नाही ही, ही गोष्ट ऐकल्यावर मला खूप वाईट वाटले तेव्हा ते मला म्हणाले चला तुम्हाला तुमच्या रूममध्ये घेऊन जातो मी उठण्याचा प्रयत्न करू लागले पण माझ्या पायाला खूप जोरात लागलं होतं म्हणून मी उठूही शकत नव्हते आणि चालूही शकत नव्हते तेव्हा जावई बापूने मला उचललं त्याने मला उचलून माझ्या रूममध्ये मा आणून बेडवर झोपवले आणि माझे पाय दाबायला सुरुवात केली जावया बापूचा हाताचा स्पर्श माझ्या पायाला झाल्यावर मला खूप लाज वाटू लागली मला असं लादलेलं ला पाहून बापू मला म्हणाले अहो मामी एवढे लाजायची काही गरज नाही बापू खूपच बिंदा स्वभावाचे वाटले पण माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं मी बापूला म्हणाले जावई बापू तरी ते माझ्या गुडघ्यापर्यंत माझा पाय दाबू लागले माझे पाय दाबता जावई बापू मला विचित्र वेगळ्याच नजरेने बघत होते तेव्हा मला जाणीव झाली की मी अजूनही खूप सुंदर दिसत आहे माझे वय चाळीस वर्ष असूनही मी सव्वीस सत्तावीस वर्षाची वाटत होते दाबता दाबता दापता बापू मला म्हणाले मामी तुम्ही एवढे दिवसभर काम करता तरी तुमच्या चेहऱ्यावर थकवा दिसून येत नाही आणि तुमची मुलगी रूममध्ये येताच बेडवर पडल्या पडल्या झोपून टाकते तुमचे एवढे वय असूनही तुम्ही अजून जवान आणि सुंदर दिसता बापूची ही गोष्ट ऐकून मी खाली बघून लाजू लागली थोड्या वेळाने बापू रूममधून बाहेर गेले काही दिवस असेच गेले मी वनिताला घरातली कामं शिकून लागले चांगला स्वयंपाक शिकू लागले हळूहळू वनिता माझ्याकडून सगळी कामं शिकून घेऊ लागली एक दिवस जावईबापूला रविवारची सुट्टी होती बाहेर खूप ऊन पडले होते म्हणून मी गच्चीवर पापड घालण्याचा विचार केला होता त्यावेळेस बापू गच्चीवर व्यायाम करत होते मी गच्चीवरचा जाऊन पापड घालू लागले तेव्हाच माझी नजर जावईबापावर पडली ती पूर्ण शर्ट काढून व्यायाम करत होते त्यांचे शरीर घामाने पूर्ण भिजलेले होते मी तसेच त्यांच्याकडे पाहत राहिले तेव्हा त्यांची नजर माझ्याकडे गेली मी खाली वाकून पापड घालत होते तेव्हाच ते माझ्या समोरचे नको ते दृश्य माझे जावे बापूला दिसले ते बघून ते माझ्याजवळ आले आणि माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागले मामी कशाचे पापड घालत आहात मी म्हणाले तांदळाची घालत आहे तो म्हणाला वनिता कुठे आहे मी म्हणाले वनिता खाली बाकीची कामे बघत आहे तो म्हणाल चला मग मी तुम्हाला पापड घालण्यास मदत करू लागतो असं म्हणून तो मला पापड घालायला मदत करू लागला तेव्हाच माझा पदर सारखा सारखा बाजूला सरकत होता आणि नको ते दृश्य त्याला दिसत होते एकतर जावय बापूला माझी मुलगी ते सगळे करू देत नव्हती त्यामुळे ते त्याचे डोकं व्यवस्थित नव्हते आणि त्यांना ती गोष्ट हवी हवीशी वाटत होती बापू विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होते गप्पा मारत मारता आमचे सगळे पापड घालून झाले त्यानंतर मी खाली आले एके रात्री मी माझ्या रूममध्ये झोपले होते तेव्हा रात्रीच्या साडेबाराच्या सुमारास माझ्या रूमचा दरवाजा कटकटू लागला मी दरवाजा उघडला तेव्हा बापू समोर होते त्यांनी एक ड्रेस आणला होता ते मला म्हणाले मामी तुम्ही हा ड्रेस घाला मी त्यांच्या हातातून तो ड्रेस घेतला उघडून बघितलं तर तो शॉर्ट डाळी नायटी होती जे लग्नानंतर रात्री बायको आपल्या नोवऱ्यासमोरच घालते ते बघून मी एकदम रागाने जावय बापूकडे बघून म्हणाले काय हो जावय बापू असा ड्रेस मी का घालू मी तुमची सासू आहे याची भान आहे ना तुम्हाला तेव्हा तो मला म्हणाला काय करू मामी मी हा ड्रेस वनितासाठी आणला होता पण तिला तर माझ्यापेक्षा प्रिय आहे ती आजही झोपली आहे आता तुम्हीच सांगा मी काय करू माझी इच्छा ती नाही तर मग दुसरं कोण पूर्ण करणार तुम्हाला तर माहीतच आहे नवऱ्याला जर बायकोकडून ती गोष्ट मिळाली नाही तर नवरा दुसरीकडे त्या गोष्ट मिळवायला जातो जर बायकोकडून या गोष्टी नवऱ्याला मिळतच नाहीत तर बायकोचा असून बायको काय फायदा त्याची गोष्ट ऐकून मला माझ्या मुलीचा खूप राग आला तिला कितीही सांगितलं तरी ती माझं काही ऐकत नव्हती मी बापूला म्हणाले बापू मला फक्त दोन दिवसाचा वेळ द्या मी माझ्या मुलीला चांगलं समजावून सांगते त्यानंतर ते, ते निघून गेले दुसऱ्या दिवशी सकाळी बापू उठून जॉबला निघून गेले त्यावेळेस वनिता टी व्ही बघत होती तेव्हाच मी रागाने वनिताचा हात पकडून माझ्या रूममध्ये मा घेऊन आले आणि कपाटातून तो ड्रेस काढून तिच्या समोर ठेवला आणि तिला म्हणाले हे बघ वनिता हा जर ड्रेस उघडून बघ तेव्हा वनिताने तो ड्रेस उघडून बघितला ती म्हणाली हे काय आहे हे तू माझ्यासाठी आणले आहेस का तेव्हाच मी तिला म्हणाले मी नाही आणले हे जावय बापूने आणले आहे हे ऐकून ते एकदम आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघू लागली मी तिला म्हणाले तुला किती वेळा सांगितलं झोपत नको जाऊ आपल्या नवऱ्याला खुश कसं करायचं ते बघत जा नवऱ्याला हव्या त्या गोष्टी देत जा पण तू एवढी का झोपत असतेस तेव्हाच ते म्हणाली आई काय करू मला माझ्या रूममध्ये गेल्यावर झोप येते मग मी तिला म्हणाले तुझ्यामुळे जावया बापू मला हे नाही ते घालायला दिले आणि त्यांनी माझ्यासमोर ते सगळं करण्याची इच्छा व्यक्त केली तुझ्यामुळे मला बापूचं एवढं सगळं बोलणं ऐकून घ्यावं लागतं माझे मा, ते सगळे बोलणे ऐकून ती खूप रडू लागली आणि म्हणाले आई मी काय करू मी खूप प्रयत्न करत आहे पण रात्री मला एवढी गाड झोप कशी येते हे खरंच मला नाही समजत ग मला नाही माहिती की माझा नवरा तुला माझ्याबद्दल काय सांगतो पण मला असं वाटतं की त्यांना माझ्यामध्ये काही इंटरेस्ट नाही कारण ते माझ्यासोबत चांगलं बोलतही नाही आणि प्रेमाने वागतही नाही मला आता या दोघांमधलं काहीच समजत नव्हतं की खरं कोण बोलत आहे आणि खोट कोण बोलत आहे माझी मुलगी त्या रात्री मी वनिताला माझ्या रूममध्ये जाऊन झोपण्यास सांगितले आणि मी वनिता सारखा नाईट गावून घालून वनिताच्या रूममध्ये जाऊन बेडवर जाऊन पंगावर घेऊन झोपले रूममध्ये पूर्ण अंधार होता रूमच्या खिडकीतून बाहेरचा थोडासा प्रकाश आतमध्ये येत होता तेव्हा बापू रूममध्ये आले आणि दरवाजा बंद केला ते माझ्या बाजूला येऊन झोपले आणि माझ्या अंगावरून हात फिरवायला लागले तेव्हाच खिडकीतून एका मुलीचा आवाज आला योगेश तू हे काय करत आहेस तुझे माझ्यावरचं मन भरलं आहे का म्हणून तू तु तुझ्या बायकोच्या अंगावरून हात फिरवत आहेस त्या मुलीचं बोलणं ऐकून बापूने माझ्या अंगावरून हात काढला ती मुलगी त्या खिडकीतून आतमध्ये आली ती खिडकी एवढी मोठी होती की एक माणूस सहजपणे आतमध्ये येत जात होत मी पांघरूनमधून बाहेरच सगळं बघत होते एक मुलगी रूममध्ये आली होती आणि तिने जावय बापूला मिठीमध्ये घेतलं होतं थोड्या वेळाने ते दोघे बेडवर आले आणि बेडवरच ते दोघं तिथे सगळं करू लागले ती मुलगी जावय बापूला म्हणाली एवढे शाळेत थोडं हळू कर ना आपल्या आवाजाने तुझी बायको जागेल ना तेव्हाच तो म्हणाला तिला जाग येणार नाही तिला मी दुधातून गोळी दिली आहे ती सकाळपर्यंत गाड झोपेत असणार तेव्हा ती मुलगी म्हणाली तू माझ्याशी लग्न कधी करणार आहे योगेश तो म्हणाला पहिला तर मला माझ्या सासूकडून सगळी त्याची प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेऊन दे त्यानंतर मी तुझ्याशी लग्न करेन तेव्हा मला एकदम धक्का बसला कारण बापून तर प्रॉपर्टीसाठी वनिता सोबत लग्न केलं होते माझी करोडांची प्रॉपर्टी जी मी वनिताच्या नावावर करणार होते या दोघांचा प्लॅन प्रॉपर्टी अडपण्याचाच होता ही गोष्ट माझ्या डोक्यात आली तेव्हाच ती मुलगी म्हणाली तुझ्या बायकोचं तर ठीक आहे पण तुझी सासू येऊन बसली आहे ना ती कधी जाणार आहे तेव्हा तो म्हणाला अगं काय करू मी मुद्दाम तिच्यासोबत एवढं घाण वागलो की ती लाजून घर सोडून निघून जाईल पण ती अजूनही या घरात कशी काय थांबली आहे हेच मला कळत नाही तेव्हाच मी पांघरून काढलं आणि लाईट चालू केली आणि त्या दोघांना नको त्या अवस्थेत बघितले ते दोघं मला रूममध्ये बघून घाबरले मी त्या दोघांना म्हणाले हो कारण मला तुमच्या दोघांचा पडदा फास्ट करायचा होता म्हणून तर मी गेले नाही मला बघून माझ्या जाव्याच्या चेहऱ्यावरचा रंग सोडाणार मी त्याला म्हणाले तू माझ्या मुलीशी प्रॉपर्टीसाठी लग्न केलं आहेस हे मला माहीत नव्हतं अरे मला तर वाटलं की तू माझ्या मुलीवर प्रेम करतोस म्हणून मी माझी सोन्यासारखी मुलगी तुझ्या गळ्यात घातली पण आता नाही मला आता माझ्या मुलीला अशा माणसाकडे ठेवायचं नाही असं म्हणून मी माझ्या रूममध्ये निघून आले सकाळी मी वनिताला ही सगळी घटना सांगितली वनिता खूप रडू लागली मी तिला म्हणाले वनिता जाऊ दे चल तो नालायक मुलगा तुझ्या लायकीचा नव्हता मी तुला सांभाळते तू तु काही काळजी करू नकोस आपण आपल्या घरी निघून जाऊ त्यानंतर मी आणि वनिता आम्ही दोघे घर सोडून निघून आलो ती मुलगी योगेतलाच सोडून निघून गेली कारण त्याच्याकडे त्या घराशिवाय काहीच नव्हते तर मित्रांनो अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका